धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या म्हणून आंदोलन केले जात होते, परंतु आता धनंजय मुंडे यांच्यावरती 302 हा गुन्हा दाखल करा, अन्यथा धनंजय मुंडेंना घरात घुसून मारू असं मराठा आंदोलकांनी आता म्हटलं आहे. एकीकडे धनंजय मुंडे यांच्यावरती संताप हा आपल्याला पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराडने जे कृत्य केलं आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली, त्याचेच हे 85 दिवस उलटून गेले, अजून देखील पडसाद हे उमटत आहेत. म्हणजे धनंजय मुंडे यांच्यावरती लोक इतके आक्रोशाने पेटले आहेत की आता लोक शांत बसायचं नाव घेत नाहीत. थेट धनंजय मुंडे यांना 302 करा असं पुण्यातील मराठा समाज आक्रमक झाला आहे. जे फोटो समोर आले होते ते फोटो पाहून कोणाच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल असं एक कृत्य आहे. पण आता लोक काही शांत बसायचं नाव घेत नाहीत. धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये नेमकं लोक काय म्हणत आहेत तुम्हीच ऐका.
धनंजय मुंडेची शेवटची आज डेडलाईन आहे. त्यानं जर स्वतः गुन्हा कबूल नाही केला तर मराठा समाज धनंजय मुंडेच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे संतोष देशमुखची त्यांनी हत्या केली, त्याचप्रमाणे धनंजय मुंडेला त्याचा धडा शिकवल्याशिवाय मराठा समाज गप्पी बसणार नाही.
आणि त्यावेळेस त्यांनी संवेदनशीलाची भाषा वापरून राजीनामा दिलाय. माझा प्रश्न असा आहे की 3 महिने झाला हा व्हिडिओ सरकारवर गृहमंत्र्याकडे होता, त्यावेळेस त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यावर त्यांच्या संवेदना कुठं गेल्या होत्या? हा झालेला माणूस आहे, खंडणीखोर माणसाला मंत्री करणं हे पहिली चूक अजित पवार यांची आहे, मुख्यमंत्र्यांची आहे आणि इतका दिवस ठेवलंय. बाकी जर पाहिलं तर हे सगळं महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याचं काम या धनंजय मुंडेंनी केलेलं आहे. ओबीसी मराठा आंदोलन पेटवण्याचं काम महाराष्ट्रात फक्त परळीतूनच झालेलं आहे ना. हा धनंजय मुंडेचा पाळीव कुत्रा आहे हे सगळ्यांना माहित आहे. तो खंडणी गोळा करतो, पण कोणासाठी गोळा करतो हे फक्त मग मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर सोडलं तर महाराष्ट्रातल्या लहानात लहान लेकरापासून म्हाताऱ्यापर्यंत बाया पोरीसहित सगळ्यांना माहित आहे की वाल्मिकांना खंडणी कोणामुळे गोळा करतो, तर ती धनंजय मुंडे गोळा करतो. आणि
मुंडेचा पाळीव कुत्रा आहे आणि ही खंडणी धनंजय मुंडेच्या इलेक्शनसाठी गोळा केलेली आहे. त्यामुळं या प्रकरणात मुख्य आरोपी धनंजय मुंडे झाला पाहिजे. राजीनाम्यावर आम्ही शांत बसणार नाही. 3 महिने संविधान कुठे गेले होते?
शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने केलेले आहेत, हे प्रतिकात्मक होते, कारण आज धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्यांना लक्षात आलेलं आहे की पूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरतोय आणि त्यावेळेस त्यांनी संवेदनशीलाची भाषा वापरून राजीनामा दिलाय. माझा प्रश्न असा आहे की 3 महिने झाला हा व्हिडिओ सरकारवर गृहमंत्र्याकडे होता, त्यावेळेस त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यावर त्यांच्या संवेदना कुठं गेल्या होत्या? 3 महिने ते का थांबले हा माझा प्रश्न आहे गृहमंत्र्यांना. आज समाज पूर्ण महाराष्ट्रातला लोकांच्या भावना भडकल्यावर राजीनामा घेतो. मुळात जर पाहिलं तुम्ही तर धनंजय मुंडे हा या खंडणीतून मोठा झालेला माणूस आहे. खंडणीखोर माणसाला मंत्री करणं हे पहिली चूक अजित पवार यांची आहे, मुख्यमंत्र्यांची आहे आणि इतका दिवस ठेवलंय. बाकी जर पाहिलं तर हे सगळं महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याचं काम या धनंजय मुंडेंनी केलेलं आहे. ओबीसी मराठा आंदोलन पेटवण्याचं काम महाराष्ट्रात फक्त परळीतूनच झालेलं आहे. आजची आमची मागणी असं आहे की हा जो मूळ गुन्हा झालेला आहे याचा मूळ सूत्रधार हा धनंजय मुंडे आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. वाल्मिकांना हा धनंजय मुंडेचा पाळीव कुत्रा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तो खंडणी गोळा करतो, पण कोणासाठी गोळा करतो हे फक्त मग मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर सोडलं तर महाराष्ट्रातल्या लहानात लहान लेकरापासून म्हाताऱ्यापर्यंत बाया पोरीसहित सगळ्यांना माहिती आहे की वाल्मिकांना खंडणी कोणामुळे गोळा करतो, तर ते धनंजय मुंडेमुळे गोळा करतो. आणि परळीत इलेक्शन कसे झालेत हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला त्या खंडणीचं मूळ सापडेल. आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे आणि परळीत फक्त सरकार जर सोडलं तर सर्वसामान्य माणसाला विचारा, हे इलेक्शन हायजॅक केलेलं आहे, बोगस मतदानावर झालेलं आहे आणि पैशावर झालेला आहे आणि तोच पैसा खंडणीचा आहे आणि त्याच खंडणीतून हे गुन्हा झालेला आहे. त्याच्यामुळे मुख्य आरोपी हे धनंजय मुंडे झाले पाहिजेत ही आमची मागणी आहे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. सामान्यांना वेगळा न्याय आणि मंत्रिपदावर असणाऱ्या मोठ्या माणसाला वेगळा न्याय महाराष्ट्रात आम्ही खपून घेणार नाही.
धनंजय मुंडेला मराठा समाज काही दाखवला जाईल. धनंजय मुंडेची शेवटची आज डेडलाईन आहे. त्यानं जर स्वतः गुन्हा कबूल नाही केला तर मराठा समाज धनंजय मुंडेच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे संतोष देशमुखची त्यांनी हत्या केली आहे, त्याचप्रमाणे धनंजय मुंडेला त्याचा धडा शिकवल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही.
मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांचे जेव्हा फोटो समोर आले तेव्हा मात्र आता महाराष्ट्रामध्ये कल्ला उडाला आहे. तळपायाची आग मस्तकाला जाईल असं एक कृत्य झालं आहे. ओबीसी मराठा समाजामध्ये जो वाद लागला तो देखील ओबीसी समाजाने समजून घेऊन त्याच्यामध्ये त्यांचा हस्तक्षेप केला नाही. कारण जे फोटो महाराष्ट्रासमोर आले हे फोटो पाहून काळीज पिळून टाकणारी घटना होती आणि मात्र धनंजय मुंडे यांना लाथ घालून बाहेर काढल्याचं काही राजकीय मंडळी सांगत आहेत. परंतु इतके दिवस धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला सरकारला इतके दिवस का लागली हा देखील मोठा प्रश्न आहे. धनंजय मुंडे यांनी नैतिकतेचा राजीनामा दिला असे देखील म्हटलं जात आहे. परंतु खरं कारण ठरलं सरपंच संतोष देशमुख यांचे जेव्हा फोटो समोर आले तेव्हा धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. जर हे फोटो माध्यमांसमोर आले नसते तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नसता हे देखील खरं होतं. परंतु आता एकीकडे मराठा समाज आणि ज्याने हे फोटो बघितले तो फोटो पाहून रस्त्यावरती उतरत आहे. म्हणजे तुमच्यावरती प्रतिक्रिया काय, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करून लोकसंग्रह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला.